हाय गाईज, आज बनवतो आपण गुलाबजाम रव्याचे. ते कसे बनवतात ते बघूया.
तर 2 वाटी दूध.
2 वाटी साखर घेतोय आपण. 2 वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे.
2 वाटी पाणी.
2 वाटी पाणी टाकतोय त्याच्यात आपण. 1 वाटी गेलेलं आहे, अजून 1 वाटी टाकतोय. इथे आपण 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता गॅस पेटवून घेऊया आपण.
आता पाक करून घेऊया. जरा वेळ लागणार आहे, लगेच नाही होणार आहे.
साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची.
हो. झाला आपला पाक, आता झाला.
इथे आता आपला पाक झालेला आहे. ह्याला 5 मिनिटं आपण उकळून घेतलेलं आहे. आता त्यात आपण थोडीशी वेलची पूड टाकत आहोत आणि थोडंसं आपण फूड कलर टाकत आहोत कलर येण्यासाठी. थोडंसं.
बस एकच एक ड्रॉप टाकला. बघ.
हा बघ, मस्तपैकी असा कलर पण आलेला आहे पाकाला.
गॅस बंद करतो.
आता आपण 2 चमचे यात तूप टाकत आहोत. कढई तापवायला ठेवले त्यात. 2. आता त्यात आपण तूप तापलं की रवा टाकून घेतो 1 वाटी. एक 5 मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आता आपण रवा भाजून घेतलेला आहे. त्यात आपण हां, आता त्यात 1.5 वाटी कोमट दूध टाकणार आहोत.
गरम केलं ना.
दूध कोमट करून घ्यायचे.
आणि आपण हे आता एकत्र करून घेऊया. हे आता आपण गरम करून घेऊया. आता हे आपण गरम करून घेतलंय. इथे हे 5 ते 10 मिनटं थंड होऊन देऊया हे मिश्रण आणि मग आपण त्याचा डो बनवून घेऊया. इथे आपण आता मिश्रण थंड करून घेतलेलं आहे, ह्याचा डो बनवून घेऊया आता. असेच आता आपण सर्व डोचे गोळे बनवून घेऊया. इथे आता आपले गुलाबजामचे गोळे बनवून तयार आहेत. आता हे आपण तळून घेऊया. इथे आपण तेल ठेवलं कढईत तापायला, त्यात आपण एक एक करून टाकूया आणि तळून घेऊया. इथे आता आपण गुलाबजाम फ्राय करून घेतले आहेत.
आता पाकात
हे आपण पाकात टाकून घेऊया आता.
आता हे पण घालून टाकून घेऊ.
आता बाकीचे राहिलेले आहेत ते पण टाकूया आपण फ्राय करायला.
इथे फ्राय करायला टाकलेले आहेत आपण.
हे बघ.
बाकीचे आपण पाकात पण गुलाबजाम टाकलेले आहेत फ्राय केलेले, ते पण आपण तसेच करून घेऊया. आता आपण दुसरे पण गुलाबजाम तळून घेतलेत, ते पण ह्याच्यात टाकून घेऊया.
सगळे झाले आपले.
इथे आपण आता सगळे गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत पाकात. हे आता गुलाबजाम पाकात गेलेले आहेत. आता हे आपण 2 तास ठेवणार आहोत पाकात आणि मग ते खायला रेडी असतील. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.